Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मधुकरराव नाईक उर्दू शाळेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन संपन्न. बालविद्यार्थ्यांच्या प्रदर्शनाने वेधले दर्शकांचे लक्ष. पुसद तालुक्यातील मधुकर नगर येथील मधुकरराव नाईक उर्दू शाळेच्या वतीने दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मधुकर नगर येथील शादीखाना परिसरात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याबाबत सविस्तर असे की मधुकरराव नाईक उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शहानूर खान रशीद खान यांच्या मार्गदर्शनात वर्ग पहिला ते आठवी यामधील विद्यार्थ्यांनी सदर कार्यक्रमात सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित पाहुण्यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या परवानगीने कार्यक्रमाला सुरुवात झाली. आयोजित या कार्यक्रमामध्ये विविध वर्गातील बालविद्यार्थ्यांनी आपल्या प्रदर्शनांच्या माध्यमातून उपस्थित नागरिकांचे लक्ष वेधले. सदर कार्यक्रमाच्या यादीनुसार आयटम सॉन्ग, नाटक, देशभक्तिगीत, कव्वाली, मुशायरा यांचा समावेश होता. चिमुकल्यांनी केलेल्या या भूमिकेने मंचावर वास्तविकताचे चित्र डोळ्यासमोर नाचत होते, हे विशेष. कार्यक्रमादरम्यान मुलीही मुलापेक्षा कमी नाही या विषयाने उपस्थित दर्शकांचे डोळे ओले झाल्याशिवाय राहिले नाही. आयोजित या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये एकापेक्षा एक प्रदर्शनाने उपस्थित नागरिकांना बांधून ठेवण्याचे काम केले होते. कार्यक्रमाच्या शेवटी वर्ग आठवीतील विद्यार्थी शेख अयान या बालकलाकाराने प्रस्तुत केलेल्या कव्वालीने दर्शकांच्या हृदयात आणि मनात छाप केली असून त्याची चर्चा आणि कौतुक कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा परिसरात होत होती. मधुकरराव नाईक उर्दू शाळेच्या वतीने आयोजित या सांस्कृतिक कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून हाजी कौसर खान, अख्तर खान, कमर खान, आफताब खान, नसरुल्ला खान, आफताब खान, नासिर खान, कौसर खान, महमूद इहान, दौलत खान, तहामे रय्यान, फासी खान, ग्रामपंचायत गायमुख नगरचे सरपंच सुनीता मदन गायकवाड, उपसरपंच मोहम्मद वसी, सामाजिक कार्यकर्ता मदन गायकवाड, सदस्य सुभाष खिल्लारे, शेख मुख्तार, शोभा गणेश सरगर, जोबेदाबी शेख इब्राहिम आणि अन्य सदस्य यांच्यासह केंद्रप्रमुख दिनेश वेळुकर हे होते. तर सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मधुकरराव उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शहानूर खान, रशीद खान, शाळेचे शिक्षक Khaliq sir, Ejaz sir, Kazi Irfan sir, Raja sir, Asif Khan sir, Basharat sir, Gaus sir, Sabiha ma'am, Mohammad Kaif sir, Gausiya ma'am, Rukhsana ma'am, Amreen ma'am व अन्य शिक्षक यांनी अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
Roly poly, roly poly, down, down, down. Roly poly.
अल्लाह के नाम पे कुछ दे दे बाबा, तेरा जोड़ा सलामत रहेगा, तू हमेशा खुशी रहेगा. ऐसी बददुआ मत दो बाबा, पहले से मेरा हालात से परेशान हूँ. अल्लाह के नाम.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.